नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep_Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी, विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र, प्रकरण क्रमांक दहा, प्राचीन भारत संस्कृती या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न, प्राचीन भारतातील विद्यापीठांची यादी करा. त्याचे उत्तर आहे तक्षशिला विद्यापीठ, विक्रमशिला विद्यापीठ, नालंदा विद्यापीठ इत्यादी प्राचीन भारतातील विद्यापीठाचे नावे आहेत. उपप्रश्न दुसरा, कोणकोणत्या प्राचीन भारतीय वस्तूंना परदेशात मागणी असे त्यांची यादी करा. उत्तर, तलम कापड, हस्तिदंत, मौल्यवान रत्ने, मसाल्याचे पदार्थ, उत्कृष्ट बनावटीची मातीची भांडी इत्यादी प्राचीन भारतीय वस्तूंना परदेशात मागणी असे. प्रश्न दुसरा, नावे लिहा. प्राचीन भारतातील महाकाव्ये. प्राचीन भारतातील दोन महाकाव्ये आहेत, रामायण आणि महाभारत. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. रामायण हे महाकाव्य टिंबटिंब ऋषींनी रचले. रामायण हे महाकाव्य वाल्मिकी ऋषींनी रचले. भारतीय वैद्यकशास्त्राला टिंबटिंब असे म्हटले जाते. भारतीय वैद्यकशास्त्राला आयुर्वेद असे म्हटले जाते. हजारो विद्यार्थ्यांची राहण्याची सोय टिंबटिंब विद्यापीठात होती. हजारो विद्यार्थ्यांची राहण्याची सोय नालंदा विद्यापीठात होती. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न, त्रिपिटक म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर पाहूयात. त्रिपिटक म्हणजे तीन पिटक. पिटक म्हणजे पेटी, परंतु या ठिकाणी पिटकचा अर्थ पेटी नसून विभाग असा आहे. त्रिपिटक पाली या भाषेत लिहिले आहे. कोणत्या? पाली या भाषेत. तीन वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य यात आहेत म्हणून ते त्रिपिटक आहे. आणि कोणकोणत्या प्रकारचे तीन साहित्य आहेत ते पाहूयात. सुत्त पिटक, विनय पिटक, अभिधम्म पिटक याचा समावेश त्रिपिटकात होतो. आता पुढचा प्रश्न पाहूयात आपण.
भगवद्गीतेत कोणता संदेश दिला आहे? उत्तर, फळांची आशा न करता प्रत्येकाने आपापले कर्तव्य करावे असा भगवद्गीतेत संदेश दिला आहे. आयुर्वेदात कोणत्या गोष्टींचा विचार केला आहे? भारतीय वैदिक शास्त्राला आयुर्वेद असे म्हटले जाते. आयुर्वेदाला खूप प्राचीन परंपरा आहे. आयुर्वेदामध्ये रोगांचे लक्षणे, रोगांचे निदान, रोगांवरील उपचार या गोष्टींचा विचार केलेला आहे. रोग होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे याचाही विचार आयुर्वेदात करण्यात आला आहे. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. यातील उपप्रश्न चार आहे, संगम साहित्य म्हणजे काय? उत्तर, संगम म्हणजेच विद्वान साहित्यिकांच्या सभा. या सभांमध्ये संकलित झालेले साहित्य संगम साहित्य म्हणून ओळखले जाते. प्रश्न चौथा, चर्चा करा. मौर्य आणि गुप्त काळातील स्थापत्य व कला. तर उत्तर पहा मित्रांनो, मौर्य आणि गुप्त काळात भारतीय स्थापत्यकलेच्या विकासाचा उत्कर्ष झाला. सम्राट अशोकाने ठिकठिकाणी उभारलेले दगडी स्तंभही भारतीय शिल्पकलेची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. सांची येथे असणारा स्तूप आणि उदयगिरी, खंडगिरी, कार्ले, नाशिक, अजिंठा, वेरूळ इत्यादी ठिकाणाच्या लेण्यांमधून तीच परंपरा अधिकाधिक विकसित झालेली आहे. गुप्त काळात भारतीय मूर्तिकलेचा विकास झाला. प्रश्न पाचवा, तुम्ही काय कराल? उपप्रश्न आहे, आयुर्वेदिक उपचार याविषयी माहिती मिळून तुम्ही आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा कसा वापर कराल? तर पहिल्यांदा आपण तमालपत्र पाहूयात. तमालपत्र म्हणजेच आपण जे मसाल्याच्या भाज्यांमध्ये मसाले पान वापरतो त्यालाच तमालपत्र असे म्हणतात. तमालपत्रामुळे कफ नाहीसा होतो. अरुची, अजीर्ण, श्वास, अतिसार, पंडुरोग यासाठी तमालपत्र चूर्ण वापरले जातात. पुढचा आहे शतावरी. देवी विकारांमुळे दाहशामक म्हणून शतावरी पानाचा लेप करतात. ज्वरावर शतावरीच्या मुळांचा रस व गाईचे दूध एकत्र करून त्यात जिऱ्याची पूड घालून ते मिश्रण द्यावे. शरीर पुष्टतेसाठी शतावरी चूर्ण दहा ग्रॅम प्रमाणात रोज दुधातून घ्यावे.
पुढचा आहे तुळस. तुळस ही तर सर्वांच्याच घरी असते. पाहूया तुळशीचे आयुर्वेदामधील उपयोग. या झाडाची पाने आणि बिया औषधी आहेत. पानांचा काढा किंवा रस फुफ्फुसाच्या नळ्या सुजवण्यावर, पडशावर, पचनाच्या विकारावर उपयोगी आहे. पानाच्या रसाचे थेंब कर्णशूल थांबविण्यासाठी कानात टाकण्यात येतात. पानांचा काढा घरगुती उपाय म्हणून सर्दी पडशासाठी नेहमी वापरण्यात येतो. मलेरियाच्या ज्वरात घाम येण्यासाठी तुळशीच्या मुळांचा काढा देण्यात येतो. पुढचा आहे चंदन. या झाडाच्या लाकडापासून म्हणजेच गाभ्यातून काढलेले तेल औषधी आहे. हे तेल लघवी होण्याच्या, मूत्राशय सुजण्याच्या, परमा आणि कफ होण्याच्या उपचारात वापरले जाते. हे चंदनाचे खोड पाण्याबरोबर घोळून लेप तयार करतात. तुमच्या पाठ्यपुस्तकातील सांची स्तूपाचे निरीक्षण करा व त्यासंबंधी अधिक माहिती मिळवा. उत्तर, सांची येथील स्तूप हा सम्राट अशोकाने बांधला आहे. पुढे शुंग व सातवाहन राजांनी या स्तूपाची पुन्हा बांधणी केली. सांची येथील या स्तूपाच्या प्रवेशद्वारावर जातककथा आणि गौतम बुद्धांच्या जीवनातील प्रसंगाचे कोरीव काम केले आहे. सांची येथील या स्तूपावर उत्कृष्ट शिल्पे प्रतिमा शुंगकालातील शिल्पकलेची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. हे स्तूप आज प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. हे स्तूप जागतिक वारसा मानले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? तुम्ही सहलीला गेल्यावर तुमचा मित्र तेथील ऐतिहासिक स्मारकावर त्याचे नाव लिहित आहे. उत्तर, आम्ही सहलीला गेल्यावर त्या ठिकाणी माझा मित्र जर त्या ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक स्थळावर आपले नाव लिहित असेल तर त्याला तशी कृती मी करू देणार नाही. ही स्मारके आणि वास्तू या आपल्या प्राचीन संस्कृतीचा वारसा आहे, त्यामुळे त्याचे सौंदर्य कमी होऊ न देणे हे आपले कर्तव्य आहे. अशा प्रकारे मी त्याला समजावून सांगेन. मित्रांनो, खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांना देखील अभ्यासात मदत व्हावी म्हणून हा व्हिडिओ नक्कीच त्यांना शेअर करा आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंट करून सांगा.